तर भावांनो, बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला कसताय ना, हसायलाच पाहिजे. तर भावांनो, आजचा व्हिडिओ जो आपला आहे, गणपती बाप्पा घरी आलेले आहेत आपले. थोडंसं बोललो, घरातलं राशन पाणी थोडंसं सपले, बोललो चला मग बोललो जाऊन डीमार्टला जाऊया. झोपलेलो होतो, आत्ताच उठलो आहे झोपेतून. दुपारचा वेळ आहे, चाललो आहे आता. बोललो चला डीमार्टला जाऊया, मग थोडंसं आपण राशन पाणी भरूया. साखर ते वस्तू संपली आहे ना, आता गोड गोड निवद बनवायला लागते आपल्याला काही काही. त्याच्यामुळे बोललो साखर पण संपले, तेल संपलेलं आहे. जाऊन बोललो जाऊया चला खरेदी करायला. मग भावांनो, बघत राहा आपले व्हिडिओ आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असचे ना, तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची खालची घंटी नक्की दाबा, का माझे येणारे जे व्हिडिओ आहे तुमच्या चॅनलवरून तुम्हाला नक्की बघायला भेटतील. तर चला मग आपण आता जाऊया डीमार्टला. चला मग आता आम्ही लोक आलो डीमार्टमध्ये. जायचं आहे आपल्याला आता सामान खरेदी करासाठी. आपली गाडी उभारलेली आहे, सोबत आलोच आम्ही घेऊन बायकोला आमच्या. काय आता मला घ्यायचं काय ते मला कळणार नाही. घरचेच मेंबर सर्व बघत असतात ना, काय लागते काय नाही घरचं. तर तीच आता घेऊन देणार, पण द्यायला मलाच लागणार आहे. खिसा आता खालीच झाला आहे, होईन आता खाली आहे भरलेला, पण होईन खाली. तर चाललो आता आम्ही शॉपिंग करासाठी. बघू, आतमध्ये तरी एंट्री नाही आपल्याला व्हिडिओ काढासाठी. बघू भेटला टाईम गपचूपमध्ये काढूया. चला मग आता आपण राशनच घेऊन येऊया डायरेक्ट. ही आपली गाडी उभारलेली आहे इथं पार्किंगच्या आतमध्ये. सुविधा आहे पार्किंगला. गाडीला बाहेर लावायची म्हणली तर लोक गायब करायची कामं करतील. बरं, खाली आहे, दुपारचा टाईम आहे म्हणून खाली आहे, नाही तर खूप गर्दी असते. चला मग करूया आतमध्ये एंट्री. का चहा पाणी ते झालाय का बाबा? चहा पाणी केला नाही, तसंच आलो आम्ही लोक. थोडंसं हे करूया, नंतर मग भूक ताण लागेल, चहा पाणी बघूया. चला मग आता आतमध्ये एंट्री नसेल, बाहेरच आपण हे करूया. चला मग. तर बाबांनो, आत्ता सध्या आतमध्ये दाखल झालेलं आपण डीमार्टच्या आतमध्ये. तर आपल्याला काही इथं परमिशन नाही आहे व्हिडिओ काढासाठी. कसं तर गपचूपमध्ये व्हिडिओ काढायला लागलो आहे. चला मग पुढं थोडं थोडं जाऊया आता. पोरं मध्ये आल्यात, लेडीज ते. तर दादा, थोडीशी वाट द्या, पहिले स्टार्टिंग मीटच खरेदी. चला काहीतरी गोडधोड पहिले शॉपिंग करूया. चला मग भावांनो, शॉपिंग करून आता आपली झाली आहे बिल, आपण पे करून डायरेक्ट आता बाहेरच भेटूया. काही का थोडंफार सामान घेतले, बाद झालं आपलं. चला मग बाहेर भेटूया आपण.
बापा, पूर्ण 2 तास लागले आम्हाला एवढीच छोटीशी शॉपिंग करायला. बघा, आमचा पुनर् मागून यायला लागला आहे. चला मग, कमी ह्याच्यात झालं आपलं, फटाफट एकदम झालं. चला फटाफट. आतमध्ये जसं तुम्हाला सांगितलं ना, आतमध्ये आपल्याला व्हिडिओ काढायला अलाउड नसतो. तर त्याच्यामध्ये आम्ही काय केलं, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ जे असतात ना आपले, गपचूप गपचूप गपचूपमध्ये काढले आपण. हे लोकांनी व्हिडिओ केली कशी, तर थोडंसं आतमध्ये आपल्याला काय डिमांडमध्ये आहे ना, जास्ती करून शूट करून देतच नाही ती लोक. जसा टाईम भेटला ना तसं मी गपचूप गपचूपमध्ये काढत होतो. झाली आपली छोटीशी शॉपिंग. चला, आता गाडीमध्ये सामान आपल्याला ठेवायचं आहे. एक तर याची चाका अशी आहे ना, थोडंसं घेऊन चाललं ना, असे इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे पळतात. हे बघा, आता टर्न मारताना बाबा, अरे अरे, पडतो का काही, मला पण नेते वाटतं गाडी आता. पाऊस आलेला आहे भरून एकदम. फटाफट फटाफट बोलला चलूया आता. रिक्षात आपल्या टाकायचा आहे माल. अरे बाबा, नेते मला ओढून. या म्हणलो जरा तिला, बघ जरा कसं होते तिला बघा. गाडी वळता येईना, मला बोललो पाडते आता, बोललो आता काही खरं नाही आपलं. चला मग, माल भरून घेऊया आपण फटाफट, आपल्या गाडीमध्ये सामान ठेवून घेऊया. पाऊस येणार आहे फटाफट. चला मग, नंतर भेटूया आपण. मग भावाने आपले झालं घराचं राशन भरून ते झालंय. एकदा विचारून घेतो बायकोला. बाई, काय राहिले का अजून? सर्व झाले ना? नाही तर मग डिमार्ट बाजूलाच आहे अजून, लांब गेलो पण नाही अजून. नाही तर जाऊन लगेच घेऊन या, काय लागत असले तर सांग. चला भावांनो, मग झाली आपलं राशन बिशन भरून, आता आपण निघूया. नाही तर बघा, वरती आभाळ बघू शकता तुम्ही, पाऊस किती भरून आला लई. बघा बघा बघा, मागं मेळा पण आलाय. म्हणतात चला आता जाऊन त्या पावसात कुठं मेळा खेळत बसायचं आहे का नाही? मग भावा चला मग आपण आपण निघूया आता घरी डायरेक्ट. चला भावांनो, आता जस्ट मी आलो डीमार्टवरून आणि हातपाय तेन जरा धुवून तेन घेतलो. आता थोड्या टायमात आपण बाप्पाची आरती करणार आहे, मग त्यानंतर मी रिक्षावर जाणार आहे. तर आपले जे आहे ना व्हिडिओ, आता मी काय काय भावांनो इथेच थांबवणार आहे. तर भावांनो, जसं मी तुम्हाला नेहमी म्हणतो, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपल्या भावांना, मैत्रिणींमध्ये, नातेवाईक लोकांमध्ये आपले व्हिडिओ शेअर नक्की करा. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असते ना, तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची खालची घंटी नक्की दाबा. आणि ते व्हिडिओच्या खाली बघा, व्हिडिओच्या खाली तुम्हाला दिसेन असं थंबवाला जे बटन, ज्याला म्हणतात लाईक. तर आपले भरपूर भाऊ लोक, बहीण, ताई, काका, मामांनो, सर्वांनी थंब जे असा असतो त्याला नक्की दाबा. म्हणजे लाईकचं बटन आहे. मी बघतो काय फक्त आपली व्हिडिओ बघतात आणि सोडून देतात, लाईक करत नाही. लाईक मला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे का लाईक कुठलं बटन आहे, काय आहे, पण करत जावा भावांनो. आपल्या भावाला नक्की वाढवा तुमच्या. बस थोडं आता मी जवळ चालू आहे व्हिडिओच्या, 530 करून आलेलं आहे. अजून 6000 करायच्यात आपल्याला पूर्ण.
तर भावांनो, आपले व्हिडिओ आता काय झालं, जास्ती करून मी सोडी नका, शॉर्ट व्हिडिओ जास्ती करून सोडायला लागलो आहे. का आपल्याला व्ह्यू आहे ना तिकडे शॉर्ट व्हिडिओवरूनच जास्ती व्ह्यू भेटायला लागल्यात. मोठे जे व्हिडिओ असतात आपले 10-5 मिनटाचे कोण बघत नाही, त्याच्यामुळे मी जास्ती करून मी पण आता सोडीना जास्ती. भावानो, नक्की सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला जरूरत आहे. तर आपले व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना. चला मग बाय बाय. आणि बोला गणपती बाप्पा मोरया. चला मग.